सफाई कामगाराकडून विद्यार्थिनीला अश्लील व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न, नंदुरबार शहरातील घटनेने खळबळ. नंदुरबार शहरातील एका नामांकित शाळेतील कंत्राटी सफाई कामगाराने पाचवीत शिकणाऱ्या दहा वर्षीय विद्यार्थिनीला अश्लील व्हिडिओ दाखवण्याचा प्रकार उघड झाला असून शाळा सुटल्यानंतर विद्यार्थिनीला एकांतात भेटण्यास सांगण्यात आले होते. विद्यार्थिनीने ही घटना घरी सांगितल्यानंतर हे प्रकरण उघड झाले असून पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी आरोपीला तात्काळ अटक केली आहे.
माझी मुलगी आहे, इयत्ता पाचवीला. काल एका शाळेतल्या कर्मचारीने तिला लायब्ररीमध्ये घेऊन गेला. लायब्ररीमध्ये घेऊन गेल्यानंतर तिने त्याचा मोबाईल दिला, तिला नेट ओपन करायला लावला. तिच्याकडनं तिला अश्लील व्हिडिओ दाखवत होता. नंतर तो शेवटी व्हिडिओ दाखवून माझी मुलगी पळाली, तिचा हात धरला, तिला सांगत होता की तू आता शाळेत सुटल्यानंतर मला कुठे भेटशील, काय भेटशील. ही घटना शाळेवाल्यांना कळली. शाळेवाल्यांनी त्याच्यावर काय हे केलं. आज सकाळी आम्ही इथे येऊन नंदुरबार शहर पोलीस स्टेशनला आम्ही जेव्हा गुन्हा दाखल केला तेव्हा शाळेवाले त्यानंतर आले आणि ते सुद्धा त्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करत आहेत. माझी एकच मागणी आहे, त्या व्यक्तीवर कठोर कठोर कारवाई करण्यात यावी.
हे प्रकरण संवेदनशील असून शाळेने घटना लपवण्याचा प्रयत्न केला असल्याचा आरोप होत आहे. पोलीस शाळेची पाहणी करत असून दोषी आढळल्यास शाळेवर देखील गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी सांगितले.
आज नंदुरबार शहर पोलीस स्टेशनमध्ये एक पीडित परिवार त्यांची तक्रार घेऊन आला होता. त्यामध्ये पोलिसांनी लगेच त्याच्यामध्ये योग्य कायदेशीर कारवाई करण्यासाठी त्यांची तक्रार घेऊन त्याच्यामध्ये एफ आय आर दाखल करण्यात आलेली आहे. एक स्कूलमध्ये एक अल्पवयीन मुलगी बरोबर त्या स्कूलमध्ये काम करणारा एक इसमाने मुलीला फोनमध्ये त्यांच्या फोनमध्ये काही ऑब्जेक्शनेबल व्हिडिओज आणि आक्षेपार्ह व्हिडिओज आणि अश्लील प्रकारचे व्हिडिओज त्यांनी दाखवले आणि त्याबद्दल त्या अल्पवयीन मुलगीने त्यांच्या घरामध्ये जेव्हा त्यांना सांगितलं आणि त्यानंतर त्या परिवारचे लोक पोलीस स्टेशनमध्ये येऊन त्यांची तक्रार नोंदवण्यासाठी आले. त्यामध्ये पोलिसांनी लगेच C R number five hundred and forty two दोन हजार चोवीस सेवन्टी फाय तीन भारतीय न्यायसंहिता तसेच पॉक्सो कायदा अंतर्गत सेक्शन अकरा तीन बारा सोळा सतरा एकवीस याप्रमाणे आज रोजी नंदुरबार शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.